ह्या पिकाला घेतलंय. आणि कारण की काय होतंय, जिथं आपल्याला जर 50 अवरेज जर भेटत असलं ऊसाला, हे पीक केल्याच्या नंतर तुम्ही जेवढं खत टाकतात एकरी तेवढंच टाकल्याच्या नंतर आपल्याला 70 ते 80 टनाच्या आसपास जातो ना आपण. अशा प्रकारे मी नांगरणी करून घेतली. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे पाहू शकत असाल ट्रॅक्टर उभा आहे आणि ट्रॅक्टर आहे तागाच्या पिकामध्ये आपण याची नांगरणी करत आहोत. कशा प्रकारे आपण नांगरणी केली पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपण नांगरणी केली आणि आपण इथे ऊस लावणार आहे आणि याचं नियोजन कसं पद्धतीने केलं आहे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ कंटिन्यू करा. मित्रांनो, तागाच्या पिकात आपण घेतलं का पाहिजे, मेन प्रश्न आहे हे तागाचं पीक केलं का पाहिजे. मित्रांनो, ह्या तागाच्या पिकात नायट्रोजन खूप असते आणि ऊसाच्या पिकाला आपल्याला नायट्रोजन कमी पडतंय, त्यामुळे आपण ह्या पिकाला घेतलंय. आणि कारण की काय होतंय, जिथं आपल्याला जर 50 अवरेज जर भेटत असलं ऊसाला, हे पीक केल्याच्या नंतर तुम्ही जेवढं खत टाकतात एकरी तेवढंच टाकल्याच्या नंतर आपल्याला 70 ते 80 टनाच्या आसपास जातो ना आपण. अशा प्रकारे मी नांगरणी करून घेतली आता ट्रॅक्टरने याची. आणि हे लिमकॉनचा MB plough आहे, त्यामुळे हा एकदम तळाशीच जाते. आता 25% वर राहते, 25% वर राहणारच आहे. त्या अगोदर रोटा मारावा लागला असता, पण नाही, आपण डायरेक्ट नांगरणी केली. आणि हे एक दीड महिन्यात सोडून जाईल, कारण की आता पावसाचे दिवस चालू आहेत. आणि हे पीक जर केलं तर तुम्हाला ऊसात भरघोस वाढ भेटेल, कारण की सध्याच्या पिरियडमध्ये आपण रासायनिक खतावर आलेलो आहे आणि शेणखत कुणी टाकतच नाही. पण शेणखत टाकायच्या ऐवजी तुम्ही जर हे केलं, शेणखताची एक टॉली घालायला गेलो तर आपल्याला 5 ते 6 हजार रुपये बोलतात आणि इथं 1 एकराचा खर्च आपल्याला 6,000 रुपये येतो. म्हणजे 6,000 रुपयामध्ये आपण 1 एकराचा शेणखताचा खर्च होतोय. आणि हे खत जर आपण 2 वर्षांनी केलं, 2 वर्ष आपण ऊसाचं पीक घेतलं आणि तिसऱ्या वर्षी हे पीक जर केलं तर आपल्याला निश्चितच कोणत्या खताची जास्त रासायनिक खताची आपल्याला गरज पडणार नाही आणि शेणखताची गरज पडणार नाही. कारण की शेणखत घ्यायला गेलं तर खूपच महाग आहे, त्यामुळे लोक त्याला टाकायचा कटाळा करतात. आणि टाकायचं जरी झालं तर आपल्याला एकरात ते आपल्याला कमीत कमी 10 ते 12 टाल्या शेणखत टाकावं लागतं. ते शेणखत टाकायला आपल्याला 60 ते 70 हजार रुपये खर्च येतो. त्यासाठी आपण हे 5 ते 6 हजार रुपये खर्च येतो ताकाच पीक करायला किंवा ढेंचा करायला. हे हिरवळीचे खत खूप महत्त्व आहे. आणि आपल्या जमिनीतलं काय होऊ राहिले, जीवाणू संपत चालले, त्यामुळे आपले क्षेत्र नापीक होत चालले, आपलं उत्पन्नात घट होत चालली. त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपण असे हिरवळीचे खत घेतलं पाहिजे, ऊस पाचरट कुट्टी केली पाहिजे, जेणेकरून आपलं पिकात वाढ होईल. आणि आपण जर हे केलं नाही तर आपले पीक निश्चितच कमी होणार आहे. आणि हे जर केलं तर आपल्या पिकाला वाढ भेटणार आहे. रासायनिक खताचा खर्च आपण वाचू शकतो आणि रासायनिक खत आपण कमी केलं तर खूपच चांगली गोष्ट आहे. आणि जैविक खताकडे वळूया थोडं. रासायनिक खतांमुळे काय होतंय, जमिनीत तुम्ही खतं टाकता पण जमिनीतून जे जीवाणू लागतात खता उचलून ना झाडांना द्यायला ते कमी होत चाललेत. त्यामुळे आपण कितीही रासायनिक खतं टाकली तरी त्याचा काही उपयोग होणार नाही आहे. त्याला जीवाणूच पाहिजे जमिनीत, तेव्हा आपली पिकं चालणार आहे. अशा पद्धतीने आपण नांगरणी करून घेतलेली आहे. आणि नांगरणी करायला ह्याच्यात डायरेक्ट नांगरणी करायला आपल्याला कोणताच नांगर चालला नसता, त्यामुळे आपण हा लिमकोनचा नांगर आहे. लिमकोनच्या नांगरणीच नांगरटी होऊ शकते, कारण की दुसरा नांगर जर घातला तर तो लगेच पॅक होईल, त्यामुळे दुसरा नांगर चालूच शकत नाही. लिमकोनच्या नांगराने एकदम मस्त नांगरट होती आणि त्याची पलटी पण एकदम भारी पडते, कारण की 25% वर आहे, बाकीचं सगळं खाली गेलंय. पाहू शकता तुम्ही, थाप आहे आपलं एकदम जबरदस्त. तुम्हाला हे आपलं नियोजन कसं वाटलंय कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.